Smart Ahmednagar news.
मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड यांच्या सक्रिय पाठिंब्यावर कुंभारवळण येथील रहिवासी चैताली नेटके आणि चैतन्य नेटके यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि कुंभारवळणचे मंडल अधिकारी DC Shelkande यांची खातेनाळे चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत या मागणीकरता आज आम्ही उपविभागीय अधिकारी तथा प्रांत साहेब पुरंदर आणि माननीय तहसीलदार साहेब पुरंदर यांच्या कार्यालयासमोर त्या ठिकाणी ढोल ताशा आणि संबळवादक हे आंदोलन करत आहोत. याबाबतची पार्श्वभूमी अशी आहे की चैताली नेटके आणि चैतन्य नेटके यांच्या वडिलांनी गट नंबर 232 ही वडिलोपार्जित जमीन चैताली व चैतन्य हे दोघेही सज्ञान असताना त्या ठिकाणी स्वतःची पत्नी म्हणून दुसऱ्या व्यक्तीला, महिलेला उभे करून त्या ठिकाणी बोगस खरेदी खत केलं. या खरेदी खताप्रमाणे नोंद करू नये याबाबत या दोन्ही मुलांनी त्या ठिकाणी मंडल अधिकारी यांच्याकडे हरकती अर्ज दिला होता. त्याचनुसार पोलीस स्टेशनला आपल्या वडिलांनी आमची फसवणूक केली याबाबत सासवड पोलीस स्टेशन येथे तक्रार दिल्यानंतर तक्रारीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी चौकशी केली असता संबंधित व्यक्तीवर आणि जी खोटी महिला उभी केली होती ती दोघांवरही त्या ठिकाणी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनच्या जे तपासी अधिकारी आहेत त्या तपासी अधिकाऱ्यांनी कुंभारवळांच्या मंडल अधिकाऱ्यांना संबंधित व्यक्तीवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत, याचं लेखी पत्र त्या मंडलाधिकाऱ्याला दिले आहे. यापूर्वी देखील या दोन्ही मुलांनी आपला बाप हा दारूच्या नशेत असतो आणि दारूच्या नशेत त्यांनी त्या क्षेत्र विकू नये याबाबत या दोघांनी वकिलामार्फत त्या ठिकाणी वडिलांना वाटप पत्र करून द्या याबाबतचं नोटीस दिलं होतं. त्या नोटिसाची प्रत सुद्धा हरकतीला जोडलेली आहे. या गुन्ह्याची FIR हरकतीला जोडलेली आहे. त्याचप्रमाणे भारतीय संविधानाने आणि भारतीय घटनेने त्या ठिकाणी मुलांना जन्मताच वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. हे दिलेले अधिकार असताना सुद्धा, मुलं सज्ञान असताना सुद्धा त्यांना फसवण्याच्या दृष्टिकोनातून या मुलांचे वडील चंद्रकांत नेटके यांनी त्या ठिकाणी वारंट डावलून खोटं खरेदी खत केलेलं आहे आणि ही बाब मंडल अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून देण्याचं काम चैताली नेटके आणि चैतन्य नेटके यांनी केलेलं आहे. असे असताना सुद्धा दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनला जो या मुलांच्या वडिलांनी त्या ठिकाणी जबाब दिला, त्या जबाबामध्ये चैतन्य नेटके आणि चैताली नेटके ही माझी मुलं आहेत, जी जमीन विकून पैसे मिळालेले आहेत त्यातला काही वाटा मी यांना द्यायला तयार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट, लेखी जबाब पोलीस स्टेशनला दिलेला आहे. मग हे सगळं सत्य असताना त्या ठिकाणी संबंधित व्यक्तीवर FIR दाखल झाले असताना जे कुंभारवाड्यांचे जे मंडल अधिकारी आहेत DC Shelkande यांनी कायदा डाब्यावर ठेवून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे याबाबत पत्रव्यवहार केलेला असताना त्यांचा अभिप्राय न घेता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी अनेक वेळा अर्ज देऊन त्याची दखल न घेतल्यामुळं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी या आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर या ठिकाणी महसूल प्रशासन असेल, या महसूल प्रशासनाला 10-10 वेळा अर्ज दिले तरी त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा तो अर्ज आपल्याकडेच मागितला जातो. यासारखी दुःखद बाब दुसरी नाही. अनेक अर्ज आहेत, अनेक ठिकाणी मंडलाधिकारी चुकीचं काम करतायत. काही ठिकाणी त्या ठिकाणी उदाहरण असं सांगतो, एक कोविराचे ज्ञानेश्वर कांबळे म्हणून त्यांचा विषय फक्त ऑफलाईन सातबारा सदरी जे नाव होतं ते ऑनलाईन सातबारा सदरी बदललंय, त्याच्याकरता त्यांनी अर्ज दिल्यानंतर त्या ठिकाणचे 4 मंडलाधिकारी बदलून गेले तरी आज काही त्यात बदल केला नाही. दुसरी गोष्ट, एक पिंपळ्याचा विषय 2021ला त्यांनी विषय या ठिकाणी मांडला. 2021चा विषय त्याच्यामध्ये एवढंच की फेरफार प्रमाणे त्या ठिकाणी एकत्र कुटुंब मॅनेजर आहे. दुसरी गोष्ट, एक पिंपळ्याचा विषय 2021ला त्यांनी विषय या ठिकाणी मांडला. 2021चा विषय त्याच्यामध्ये एवढंच की फेरफार प्रमाणे त्या ठिकाणी एकत्र कुटुंब मॅनेजर आहे, त्याचं नाव कमी करून वारसांची नावे सातबारा सदरी लावावी. त्याला 4 वर्ष झाले तरी मंडल अधिकारी त्या ठिकाणी तलाठी मंडल अधिकारी काम करत नाही. पण या ठिकाणी पैसे मिळाले की लगेच एका दिवसात नोंद, त्याला हरकत घ्या, काही करा. मग असं जर त्या ठिकाणी नोंदणी अधिकारी मंडल अधिकारी म्हणतात की आम्ही फक्त नोंदणी अधिकारी आहोत, आम्हाला फक्त नोंदणी करण्याचा अधिकार आहे, ते आम्हालाही मान्य आहे. पण तुम्ही जे नोंदणी करताय ती नोंदणी बरोबर आहे का चुकीचं आहे हे पाहण्याचं काम मी तुमचंच आहे ना. पैसे मिळाले की चुकीच्या नोंदी तुम्ही करताय. आणि म्हणून या ठिकाणी कुंभारवळणचे जे मंडल अधिकारी आहेत DC Shelkande यांची खातीन्याय चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. या मागणीकरता आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो, विजय असो.